उचगाव हायवे पुलाखाली गटारीमुळे वाहतुकीची कोंडी उचगाव पुलाखालून जाणारा रस्ता हा होपरी पटनकोडुली येथे मोठ्या प्रमाणात वाहतूक पुलाखालून होत असते सर्वोवतवाडी येथील हायवेचा पूल पाडल्याने त्या बाजूची मोठ्या प्रमाणात वाहतूक ही या पुलाखालून होत असते तसेच पुलाखाली गटार तुंबल्याने पाणी रस्त्यावरती येऊन मोठी दुर्गंधी पसरली आहे त्यामुळे वाहतुकीची कोंडी ही दिवसातून आठ ते दहा वेळा या कडक उन्हामध्ये होते त्यामुळे सदर ठिकाणचे फेरीवाले व पोलीस सतत होणारी वाहतुकीची कोंडी सोडवत असतात आपल्या खात्याने पुलाखालील गटार ही अंडरग्राउंड करून घेतल्यास व वळणावरती असल्या पसरट गटारेमुळे होणारी वाहतुकीची कोंडी कमी होऊन तेथे -ते कडक उन्हामध्ये वाहतुकीची कोंडी सोडवणाऱ्या पोलीस कर्मचारी तसेच फेरीवाले यांचे होणारे हाल थांबवू शकता तसेच वाहतूक कोंडीमुळे कडक उन्हाचा त्रास सहन करणाऱ्या वाहन चालकांनाही दिलासा मिळू शकतो त्यामुळे वाहतुकीची कोंडी कमी होऊन वाहतूक सुरळीत होऊ शकते तसेच कनेरीवाडी गोकुळ शिरगाव सर्णोबतवाडी या रस्त्यावरती चालू असलेल्या हायवेच्या कामामुळे ज्या ठिकाणहून गांधीनगर नळपाणी योजनेची पाईपलाईन गेली आहे त्या पाईपलाईनला धक्का न लागता काम करावे जेणेकरून आपल्या खात्याच्या चुकीमुळे जी चौदा गावे ही गांधीनगर नळपाणी योजनेवरती अवलंबून आहेत ती गावी पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहणार नाहीत व कडक उन्हात नागरिकांना आपल्या चुकीमुळे पाण्यासाठी वनवन फिरावे लागू नये आपण तशा सूचना ठेकेदाराला कराव्यात जेणेकरून हायवेच्या कामामुळे गांधीनगर नळपाणी योजनेच्या पाईपलाईनला धक्का न लावता काम करावे या मागणीचं निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं देण्यात आलं यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव उपजिंदा प्रमुख पोपट दांगट उपतालुका प्रमुख राहुल गिरुले वाहतुक सेना तालुका अध्यक्ष दत्ता फराकटे शरद माळी कैलास जाधव सचिन नागटीळप बाहासाहेब नळवडे मोहन राजपूत किशोर कामरा सुनील पारपाणी दीपक फेमवाला बाबुराव पाटील प्रफुल्ल घोरपडे संदीप शेटके तौफिक पठाण आदी उपस्थित होते आज करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही आज हायवे प्रशासनाला एक निवेदन दिलं उंचगावचा जो हायवेचा पूल आहे आणि त्या पुलाकालून अगदी वाहतूक म्हटलं तर कर्नाटकात पट्टण कडोली मनेरमळा मोठ्या प्रमाणात वाहतूक आहे आणि दिवसातून आठ ते दहा वेळा त्या ब्रिजखाली वाहतुकीची कोंडी होती आणि मग हा आमची फेरीवाली संघटनेचे कार्यकर्ते ह्या भर उन्हामध्ये वाहतुकीची कोंडी सोडवत असतात हो हायवे प्रशासनाला सांगितलं जी काही गटर पुला पुलाखालून गेलेले आहेत त्या गटरवरती स्लॅब टाकून तो पेस वाढवून घ्या म्हणजे वाहतुकीची कोंडी होण्यास थोडा हे होईल म्हणजे दिलासा मिळेल लोकांना पोलीस प्रशासनसुद्धा वैतागले दिवसातून आठ आठ दहा दहा वेळा काय करणार अगदी गांधीनगरचे चार चार पाच पाच पोलीस कर्मचारी थांबतात तसेच हायवेच जे काम चालू आहे गांधीनगर नळपाणी योजना त्या हायवेच्या हायवेच्या कामापासून आलेले आहे चौदा गावं ह्या भर उन्हामध्ये त्या गांधीनगर नळपाणी योजनेवर ते अवलंबून आहेत त्या नळपाणी योजनेला कुठे धक्का लागू नये आणि पाणी चौदा गावं पाण्यापासून वंचित राहू नये याबाबतचं आम्ही आज हायवे अधिकाऱ्यांना निवेदन दिलं की त्यांनी सांगितलं की कोणत्याही प्रकारे पाईपलाईनला धक्का लागणार नाही आणि पुलाखालीसुद्धा वाहतुकीची कोंडी होणार नाही काय करता येते हे आपण एकदा येऊन बघून अधिकाऱ्यांना घेऊन येऊन कॉन्ट्रॅक्टरला घेऊन येऊन बघून आम्ही लोकांना सोयी होईल असं काम करतो अशा पद्धतीने आश्वासन दिलं. हिरकणी न्यूज करिता विजय शिंदे चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राइब जरूर करा. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.